आज आपणाकडे व्याख्यान देण्यासाठी व्याख्याते आलेले आहेत, त्यांची ओळख करून देतो मी पहिल्यांदा. प्रथमतः मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. त्यांचं नाव आहे सौ मंजिरी रिसबूड. ह्या योग शास्त्राच्या शिक्षणामध्ये योग पंडित आहेत. राहुरी शहरामध्ये महिलांचे वर्ग नेहमी घेतात. त्याचबरोबर <clears throat> त्या एक गृहिणी आहेत चांगल्या. दुसरी त्यांची ओळख अशी की आयुर्वेद महाविद्यालय राहुरी फॅक्टरी या ठिकाणी योग प्राध्यापक म्हणून बी एम एसच्या विद्यार्थ्यांना योगाचं शिक्षण देतात. असे ह्या व्याख्याते त्यांचं <clears throat> सुंदर व्याख्यान देणार आता आपण ऐकालच आपणाला लाभलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. आणि आजचं जे व्याख्यान आहे ते आहे योगाची भूमिका व अष्टांग योगाची पार्श्वभूमी आणि यमनियमाची पार्श्वभूमी, अंतराय विक्षेप सहभू असं व्याख्यानाचं नाव आहे.
याची पार्श्वभूमी.
त्यांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
धन्यवाद सर. हरिओम. योग प्रवेश आणि परिचय दोन्हीचीही एकत्रित बॅच आहे.
हा, परिचयच
हां, परिचयाचे अधिक आहेत. आपण मागच्या व्याख्यानाला एकदा मी आले होते, आपण भेटलेलो आहोत. हां, तर आत्ता आपण जो विषय हाताळणार आहोत त्याचा आवाका थोडा मोठा आहे आणि सात वाजेपर्यंत नेहमीप्रमाणे आपल्याला संपवायचं आहे. तर आपण जो योगाभ्यास करतो आहोत तो कोणता आहे, कोणाचा आहे, पटपट थोडं मला सांगा बरं का. कोणत्या मार्गाचा अवलंब आपण करतो आहोत, योगाभ्यास कोणता आहे तो, योगाचे जनक कोण आहेत? महर्षी पतंजलींचा. आणि योगमार्ग कोणता आहे? अष्टांग योगमार्ग आहे. हां, आपण वेगवेगळ्या योगमार्गांचा परिचय मागच्या वेळेला थोडा ओघवता बघितला होता की कर्मयोगे, ज्ञानयोगे, हठयोगे, भक्तियोगे. आणि अर्थातच आपण जो अनुभवतो आहोत आणि जो खरोखरीत आहे किंवा ज्यामध्ये सगळ्याचा अंतर्भाव आहे की भक्तीपणे, कर्मपणे, ज्ञानपणे, असा अष्टांग योग आपण अनुसरण त्याचं करतो आहोत. आणि त्याचीच थोडीशी आपण पार्श्वभूमी मागच्याही वेळेला पाहिली होती. महर्षी पतंजली द्रष्टे म्हणूनही आहेतच. द्रष्टा अर्थात व्हिजनर, शेकडो वर्षांपूर्वीचं पण जो माहिती ठेवतो आणि शेकडो वर्षांनंतर काय होणार आहे तीही ज्याला माहिती असते, असा एक अद्भुत विभूती, अशी एक अद्भुत व्यक्तिमत्वाची झालर ज्यांना होती ते महर्षी पतंजली योगाभ्यासाचे आद्य जनक.
त्यांनी जो योगमार्ग मांडला त्यात आपण आसन, प्राणायाम, आसनांकडून आपण हळूहळू या अभ्यासाकडे आलो. आसनं आपण थोडीशी माहिती करून घेतली, शरीराचं आरोग्य मिळवलं, प्राणायामाच्या माध्यमाने थोडंसं नाडीशोधनाकडे गेलो, शुद्धी थोडीशी त्या पद्धतीने श्वसनाचा अभ्यास केला, थोडाशा धारणेच्या अभ्यासाकडे आता तुम्ही जाता आहात ओंकारातनं वगैरे, हम्म अथर्व शीर्षाचेही आपण परिपाठ घेतो आहोत. तर असं करत करत यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी असा आठ मार्गा अंगांचा हा छानसा मार्ग पतंजलींनी जगासमोर मांडलेला आहे. हे सगळं ज्ञान त्यांनी पातंजल योगदर्शन नावाचं एक, मी खरं आज आणणार होते दाखवायला, तर असं एवढंच ते पुस्तक आहे. एकशे शहाण्णव सूत्र त्याच्यामध्ये आहेत, चार पाद आहेत, अर्थात चार अध्याय आहेत, समाधीपाद, साधनपाद, विभूतीपाद आणि कैवल्यपाद. एक्कावन्न पहिली सूत्र आहेत, पंचावन्न दुसऱ्यातली सूत्र आहेत, छप्पन्न तिसऱ्यातली, चौथ्यात तेहतीस सूत्र आहेत. पण एक एक सूत्र म्हणजे दोन ते चार शब्द आहेत फक्त, पण त्याच्यामध्ये इतका गर्भितार्थ भरलेला आहे की सगळं ज्ञान त्यामध्ये समावलेलं आहे. आणि अशा ग्रंथाच्या ओळखीची पहिली दोन सूत्र आज आपल्या या अभ्यासक्रमामध्ये आहेत, ते म्हणजे अथ योगानुशासनम आणि योगश्चित्तवृत्ती निरोधा. एकदा म्हणूयात, अथ योगानुशासनम
अथ योगानुशासनं
योगश्चित्तवृत्ती निरोधः.
योगश्चित्तवृत्तिनिरोधः।
आपण जे काही करतो आहोत ते थोडंसं समजावून घेण्यासाठी ही दोन्ही सूत्र आहेत. जसं आता मी थोडंसं बोलायच्या आधी थोडं प्रास्ताविक केलं की हां चला आता आपल्याला ह्या ह्या पद्धतीने हे सगळं जाणून घ्यायचंय, तसं पतंजली महामुनींनी पहिलंच सूत्र दिलंय, अथ योगानुशासनम. योगाच्या अनुशासनात्मक धारणेतून आपण अभ्यासाला सुरुवात करूयात, जिथे प्रोटोकॉल आहे, नियमावली आहे आणि त्याचं अनुसरण करून आपल्याला हा सगळा अभ्यास करायचा आहे. आपण त्याला सुरुवात करूया, ह्या अर्थाचं ते पहिलं सूत्र आहे. योगश्चित्तवृत्ती निरोधा. योग म्हणजे काय ते लगेच पुढच्या याच्या खूप फापट पसारा पाल्हाळ कुठेही ग्रंथामध्ये नाही, कट टू कट जेवढं पाहिजे तेवढं तिथे विदित केलेलं आहे आणि अर्थपूर्ण आहे. एकेका शब्दाला हजारो अर्थांच्या छटा आहेत. अद्भुत आहे ग्रंथ. वृत्ती, एक क्षणही आपलं मन शांत बसत नाही.
भाव, भावना, विचार, तरंग, सतत ह्या लहरींना स्थिर ठेवण्याचा जो काही अभ्यास आहे की वृत्तींचं नियंत्रण म्हणजे योगाभ्यास, अशी व्याख्या त्यामध्ये त्यांनी सांगून टाकलेली आहे. चित्तवृत्तींचा निरोध, त्यावरती नियंत्रण साध्य करणं म्हणजे योगाभ्यास आहे. हा योगाभ्यास आपण आसनाच्या माध्यमातून सुरूही केलेला आहे, प्राणायामापर्यंत आलेलो आहे. मग जसं एखादी व्यक्ती तुम्हाला आता तुम्ही जर विचारलं मला ह्या ह्या गावाला जायचंय बरं का, मला जरा मार्ग सांगता का, एखादी हुशार व्यक्ती काय सांगेल, हा दोन तीन मार्ग आहेत बरं का, पण तो जो रस्ता आहे ना तिथे रहदारी किंवा खाचखळगे खूप आहेत, तर तुम्ही थोडं सांभाळून जा किंवा त्याच्या लगतचा दुसरा मार्ग आहे त्यांनी तुम्ही व्यवस्थित जाऊ शकता, बरोबर आहे. म्हणजे मग त्यातले अडथळे सांगून पुढे नेणं हे कधी पण योग्य आहे. तसंच भगवान पतंजलींनी आपल्याला लगेचच पहिल्याच पादामध्ये सूत्र तीस, एकतीस आणि बत्तीस या अडथळ्यांची आपली लगेच ओळख करून दिलेली आहे. व्याधिस्त्यान म्हणा, संशय प्रमाद, आलस्य अविरती, भ्रांती दर्शन, अलब्ध भूमिकत्व, अनवस्थितत्वानि चित्तविक्षेपास्ते अंतरायाः. अंतराय, अडथळे. तुम्ही योगाच्या मार्गाला सुरुवात केली, अभ्यासाला सुरुवात केली, हे सगळे अडथळे आहेत. पहा कोणते कोणते आहेत. अर्थात का अडथळे पाहायचे? ऑब्व्हियसली त्याच्यावरती विजय मिळवून पुढे जायचंय म्हणूनच, आहे की नाही? पहिला अडथळा व्याधी. स्वस्थ अवस्थेमध्ये ज्या वेळेला कुठेतरी डिस्टर्बन्स, त्यापासून जी भिन्न स्थिती निर्माण होते त्याला व्याधी म्हटलेलं आहे. मग ती शरीराची आहे, मनाची आहे का? तर स्वस्थ ही जी भूमिका आहे ही फक्त शरीराच्या आरोग्याशी निगडीत नाही, तर समदोषाः समाग्निश्च समधातू मलक्रियाः प्रसन्न आत्मा, इंद्रिय आणि मन एवढं ज्याच्याकडे असेल त्या व्यक्तीला काय म्हटलेलं आहे? स्वस्थ म्हटलेलं आहे. मग ज्याकडे जेव्हा आपल्यामध्ये ह्यापासून भिन्न स्थिती निर्माण होते, दोषांचं असंतुलन होतं, आहे की नाही, शरीरामध्ये व्याधी निर्माण होते, त्यावेळेला आपला योगाभ्यास त्या ठिकाणी खंडित होतो, थांबतो. मग त्यावेळेला अर्थात थोडासा उपचार, ह्या प्रत्येकावरचं उत्तर तेच आहे बरं का, तुम्ही लगेच टॅली करून बघा. श्रद्धा, निष्ठा आणि पेशन्स ह्या तीन गोष्टी. म्हणजे परत आलं की आपण इथे साईबाबांना आठवायला काही हरकत नाही. श्रद्धा आणि सबुरी हे जे काही त्यांनी सांगून ठेव, खरोखर आहे. आणि ही गोष्ट की व्याधी आली तर आपण तिथे थांबायचं नाहीये, उलट योगाभ्यासातल्या काही क्रिया अशा आहेत ज्या व्याधी दूर करणाऱ्या आहेत.
ठीक आहे. स्त्यान पुढचा जो अडथळा आहे इथे की नाही, शरीराची अकर्मण्यता अपेक्षित नाहीये, तर मनाची जी मनाची एखादी गोष्ट न करण्याची स्थिती असते ना, की मानसिक अकर्मण्यता इथे म्हणजे थोडक्यात पहा, आपण बसलेलो काही ना काही काम करतो आहोत आपण. मी तुम्हाला समजावं असं व्यवहारातलं उदाहरण देणारे, शब्दांची आपल्याला खऱ्या अर्थाने ओळख करून घेत पुढे जायचंय. आई म्हणते आज की नाही आपण चल बटाट्याची भाजी करूयात, मला थोडे बटाटे आणून दे. तर त्यावेळेला मी काय म्हणणार आहे, नाही दोन चार अजून भाज्या आहेत ना त्या तू कर ना, मी तुला मदत करतो, पण बटाट्याची नको. म्हणजे काय झालं, मी तयार आहे कर्म करायला, पण त्या विशिष्ट गोष्टीसाठी माझा तात्विक विरोध आहे. लक्षात घ्या, ज्या वेळेला योगाच्या अभ्यासामध्ये ही गोष्ट घडते की नाही मला आत्ता हे नाही करायचंय, मला माहिती आहे फायदा आहे सगळं, पण मला आत्ता हे नाही, योग नाही मला आत्ता करावासा वाटत आहे, किंवा ही क्रिया मला आत्ता नाही करावीशी वाटत आहे, मग तो काय झाला त्या ठिकाणी स्त्यानरूपात्मक अडथळा तिथे निर्माण होतो. व्याधी, स्त्यान, संशय. अर्थातच आपली कोणतीही साधना असो, योग ही तर परिपूर्ण साधनाच आहे. मी परत परत प्रत्येक वेळेला येते तेव्हाही हात जोडून प्रत्येक वेळेला विनंती करते की केवळ व्यायाम म्हणून ह्याकडे खरोखर बघू नका, संपूर्ण आयुष्य घडवणारी ही साधनाच आहे. पण मग कोणतीही साधना असो, कोणतंही दैवत असो, ज्या वेळेला आपला त्या ठिकाणचा विश्वास ढळतो त्यावेळेला काय होते, ती साधना खंडित होते. किंवा आपण एखादी गोष्ट त्याच्यामध्ये मिळवायला थोडासा आपला आत्मविश्वास डळमळीत झाला तर त्या साधनेमध्ये काय होतो, डिस्टर्बन्स होतो, नाही करू शकत आपण ती. तसा हा संशय आहे. संशय आत्मा विनश्यती असंच सांगून टाकलेलं आहे की पुढं काहीच होत नाही. मग आत्मविश्वास आपण गमावतो की नाही मी जे करतेय ते ओके नाहीये, मग आपण ते कंटिन्यू करू का, नाही करणार. म्हणजे संशयाने आपली साधना त्या ठिकाणी खंडित झालेली असते. व्याधी, स्त्यान, संशय, प्रमाद. प्रमाद हं? परत मी व्यवहारातलं सोपं उदाहरण देणार आहे, मग विवेचन आपण नंतर बघू. मला माहिती आहे मला डायबिटीस आहे बरं का, मला साखर नाही खायची आहे, पण एखादा आवडता पदार्थ समोर आला तर मी काय करणार, तो खाणार. हा काय झाला, प्रमाद झाला. हं? गुरुकुल सोडून आपण समारोपाच्या दिवशी जेव्हा येतो तेव्हा गुरुजी ताई दहा वेळेला एकच वाक्य सांगतात, आता तुम्ही शिकलेले आहात, आता जर योगाभ्यास केला नाही तर तो काय होणार आहे, प्रमाद होणार आहे, दुसरं तिसरं काही नाही. म्हणजे काय, एखादी गोष्ट करण्याने काय फायदा आहे हे मला समजतंय, पण तरी सुद्धा अज्ञानाने मोहानी मी ती गोष्ट करतच नाही आणि त्यातला फायदा मी घेत नाही. म्हणजे जाणून बुजून केलेली चूक. हम्म खूप ऐकतो आपण योगाबद्दल, हे तर काय आता याबद्दल बोलायला, आम्ही म्हणतो याला बोटाचा व्यायाम. काय प्रचंड तत्वज्ञान सगळं समावलेलं असतं, पण करतो किती आपण? हम्म प्रमाद आहे. नुसतं वाचणं नाही उपयोगाचं, करणं महत्वाचं आहे. हं मग ते ज्या वेळेला होत नाही त्यावेळेला प्रमाद. पुढचा आलंच परत त्याच्याच अनुषंगाने आलस्य, व्याधिस्त्यान संशय प्रमाद आलस्य, आळस. आपण अगदी जसं आपल्याला मला वाटतं लिहायला वाचायला यायला लागला असेल तेव्हापासून आपण त्या फळ्यावर लिहिलेला हा सुविचार अगदी आपल्या मनात कोरला गेलेला असतो. काय? आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. पण तरीही थंडी आली की आपण चार गोधड्या जास्ती पांघरून झोपून घेतो आणि ही जी वेळ आहे ही टळते. हम्म मुळात सीझन थंडीचा व्यायामासाठी अतिउत्तम आहे, बरोबर आहे. आळस, आळसाला काही त्यापुढे आपली सगळी कर्माची क्षमता आळस घालवून टाकतो, आपली सगळी क्रिएटिव्हिटी आळस घालवून टाकतो. आणि आळस अर्थातच आपल्या योगाभ्यासातला खूप मोठा अडथळा आहे. तिथे आपल्या मनानेच आपल्याला त्यावर विजय मिळवायचा आहे. पहा किती वर्षांपूर्वी सांगितलेले अडथळे आहेत हे, कधीच आहे हे ज्ञान? अडीच ते तीन हजार वर्ष झाली पातंजल योगदर्शन लिहून. हम्म आणि आजही प्रत्येक अडथळा, मी तर म्हणते तेव्हाचे तरी आळशी नसतील. ही पिढी जशी जशी जास्ती जास्ती विज्ञान युगाकडे चालली, आपण शरीराने मनाने जास्ती प्रत्येक अडथळा पहा आपण खरंच तो अनुभवतो आहोत. म्हणजे मी जे पहिल्यांदा म्हणलं की द्रष्टा म्हणजे कोण, हे किती समर्पक पद्धतीने इथे सगळं अगदी पटतंय मनाला, बरोबर आहे ना? परत मी हे परत परत रिपीट करणार आहे की जाईपर्यंत हे तुमच्या डोक्यात पक्क बसलं पाहिजे. व्याधिस्त्यान संशय प्रमाद आलस्य अविरती. काही अडथळे हे आपण असं म्हणूयात बहिरंग योगाशी रिलेट करतात. म्हणजे काय? <clears throat> बहिरंग योग आणि अंतरंग योग थोडंसं कुठे झालंय का? नाही. हं? योगाच्या ज्या पायऱ्यांचं अनुकरण आपल्याला ॲक्च्युअल क्रियांनी करणं अपेक्षित आहे. म्हणजे काय? यम नियम आसन प्राणायाम हे कोण आहेत? बहिरंग योग आहेत. काय आहेत हे? बहिरंग योग आहेत. आणि धारणा ध्यान आणि समाधी प्रत्याहार देखील हे काय आहेत? अंतरंग योग आहेत. हं? काही अडथळे हे बहिरंग योगाशी डील करणारे आहेत, काही अडथळे हे अंतरंग योगाशी डील करणारे आहेत. अविरती आलं परत, प्रत्याहाराशी रिलेटेड ही स्टेज आहे थोडीशी. विरती अविरती, सोप्पं सांगते, अविरक्ती आपण असं म्हणूयात. रती म्हणजे रममाण होणं. इंद्रियांना आपल्या आपल्या विषयांमध्ये रमायला आवडतं. जिभेला छान छान खायला आवडतं, नाकाला तळलेल्या कांद्याच्या भज्यांचा वास जास्त आवडतो, बरोबर आहे? हं, तर इंद्रियांची विषयांकडची ओढच जर संपली नाही तर तुमची योगाभ्यासात प्रगती होईल का? अशक्य आहे. मग आपल्याला काय साधायचं आहे तिथे पुन्हा? पेशन्स. मी जी तीन शब्द सांगितले होते की श्रद्धा, सबुरी, ते पेशन्स आणि निष्ठा अर्थातच. मग ही अविरती ज्याच्याकडे नसेल त्याचा योगाभ्यास साध्य किंवा फलित होत नाही, प्रगती करत नाही. म्हणून ही विरक्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. इंद्रियांना आपापल्या जागी स्थिर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते सुद्धा शिकायला पुन्हा योगाभ्यास आहेच की हो. म्हणजे ह्याचंच उत्तर ह्याच्यात आहे. तुम्हाला एक गोष्ट कळतीये का की फक्त आपल्याला करायचं आहे काय, इथे जे होतंय ना त्यामध्ये एक तास पूर्ण बुडून जायचंय. दाराच्या आपण शिकवताना वर्गाच्या पहिल्याच दिवशी सांगतो पहा, चपला काढल्या की त्या चपलांबरोबर एकन एक डोक्यातला विचार बाहेरच सोडून यायचा. इथे आलो की मी माझी सतरंजी, शेजारी सुद्धा कोण आहे मला काही घेणं देणं नाही. मग विचारांची तर खूप दूरची गोष्ट झाली. इतके जर तुम्ही याच्या एक तासामध्ये ह्या अभ्यासात स्थिरता, कारण का एकाग्रता हेच उत्तर आहे, पुढे जाणार आहोत आपण त्याच्याकडे, की हीच ह्याची उत्तरं आहेत. आणि ते केव्हा साध्य होणार आहे? फक्त आपण त्या पद्धतीने तो तो अभ्यास करू, निष्ठेने करू, रेग्युलरली करू, त्यावेळेला हे सगळं आपोआप शक्य होतं. अविरती, त्यामुळे इंद्रिय निग्रह प्रत्याहार हा या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे. भ्रांती दर्शन ही एक पुढची महत्त्वाची स्टेज आहे. व्याधिस्त्यान संशय प्रमाद आलस्य अविरती भ्रांती दर्शन. ओंकाराच्या साधनेला बसलो, थोडं आता अंतरंग योगाची वाटचाल करताना ध्यानाच्या साधनेला बसलो, न कळत काही दर्शन होतात, काही प्रकाश दिसतो, काही अनुभूती येतात. त्या क्षणी जर तुम्हाला वाटलं की हा आपली कुंडलिनी कुठेतरी, तो कुंडलिनी शब्द तोवर आपल्या कानावर पडलेला असतो, झाली जागृत, मिळालं सगळं, आता मला पुढे काही करायची गरज नाही, ही जर भावना मनामध्ये आली तर तुमची पुढची प्रगती शक्य आहे का? नाहीये. म्हणजे परत त्या ठिकाणी तुमचा योगाभ्यास काय होणार आहे? खंडित होणार आहे, थांबणार आहे. आणि ही तर जन्मोजन्मीची साधना असंच सांगताना सांगितलंय.
हा, आत्म्याचा पूर्ण परमात्म्याशी संयोग होईपर्यंतची साधना, अशी ही साधना सांगितलेली आहे. मग मी जर इथेच थांबलो तर ही सिद्धी किंवा हे जे काही मिळतंय मला तो काय होणार आहे? अडथळा होणार आहे आणि माझी प्रगती त्या ठिकाणी खंडित झालेली असणार आहे. भ्रांती दर्शनानंतर मग अर्थातच तिथे कोण आपल्याला मार्गदर्शन करणारे असतात? गुरु आपल्याला मार्गदर्शन करणारे असतात. गुरूंचा योग्य उपदेश मार्गदर्शनाखाली आपण जर हा अभ्यास व्यवस्थित चालू ठेवला तर आपण त्याहीपेक्षा कैक पुढे जाऊन अधिक प्रगती करू शकतो.